मग काय म्हणते रश्मी, कसं वाटलं माझं सरप्राईज? तुला फोन नाही केला, काय नाही केला. आवडली ना मी आलेले? आवडली का नाही? हा काय हो दाजी, आवडलं का नाही? अगं रिया, पण तू असं का आली अचानक? काय अगं म्हणजे अचानक का आली म्हणजे तू ये ग, तुझं सरप्राईज लईच आवडलं आम्हाला. अगं तुझ्या दाजींना तर एवढं सरप्राईज आवडलं ना, काय सांगू, अक्षरशः लय आवडलं अगं. पण काय माहितीये का, तू असं आहे ना सरप्राईज नाही द्यायला पाहिजे होतं बघ. आता बघ बरं, तुझ्यासाठी मला आहे ना पाची पकवान करून तुला घालायचं होतं, जरा फिरायचं होतं, हे असं इथं तुला इथं ठेवून पण घ्यायचं होतं 7-8 दिवस. पण आता तुला वेळ आहे का सांग बरं, राहशील का इथं? हा सांग बरं, तूच सांग असं. अगो बाई, एवढं सरप्राईज आवडलं का? होय बा दाजी. दाजी तर चेहऱ्यावर लय खुशी दिसते गड्या. रश्मी, पण तुला नक्की मी आलेले इकडे आवडलं ना? हा नाही तसं नाही ग रश्मी, तू जर राहा म्हणत असेल तर राहील की 2-4 दिवस, तसं काय नाही. हे बघ रश्मी, तुला तर माहिती आहे माझ्यासोबत काय झालंय म्हणून. म्हणून शांता काकू आहे ना इकडे आहे ना, इथं तुमच्या गावाच्या जवळच आहे ना यात्रा होती, तर शांता काकू म्हणले की चल म्हणले तुला करमल तेवढंच. आणि मग तुमच्या गावाच्या जवळ होतं ना, मग शांता काकूला म्हणलं चल आपण म्हणलं रश्मीच्या घरी जाऊ, नका फोन करू म्हणलं तिला सरप्राईज देऊ, म्हणून तुला फोन नाही केला अगं. पण ठीक आहे ना, आता तू आणि दाजी जर म्हणत असाल की 2-4 दिवस रिया राहा इथं वगैरे, तर मला काहीच प्रॉब्लेम नाही, मी राहू शकते. काय म्हणजे तू राहणार आहे खरंच? म्हणजे खरंच राहणार आहे तू? वा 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 रिया, राहा राहा तू अगं. लय मला तर अक्षरशः ना खरंच मला तुझ्याविषयी झालेलं लय वाईट वाटतं बया. कर्मच केलं तसं माझ्या नवऱ्यासोबत तर काय, आणि कुशाला राहा म्हणलं तर राहते, लाज तर कशी वाटत नाहीये मला काय माहीत. पण रियाचा पण लय राग यायला लागलाय, पण मी माझ्या नवऱ्याचा. बरं बरं ठीक आहे, तुम्ही तुम्ही थांबा इथं, मी आहे ना तुमच्यासाठी मस्त स्वयंपाक बनवते. हां तुम्ही बोला तवर.
नाही नाही रिया, आवडलं की आवडलं, म्हणजे तुम्ही दिलेलं सरप्राईज आवडलंच ना मला. हा चांगलंच केलं, कारण कसं आहे तुम्हाला वेळ तर भेटला ना, तुम्ही उरसाला आलं त्या निमित्ताने तर आमचं घर बघायला भेटलं सगळ्यांना. पार्वती काकू, परत अजून सुमन काकू ही, हा सुमन काकू तर कधीच आले नव्हते आमच्या घरी ना. रिया thank you बरं का, thank you so much की तुझ्यामुळे तर कमीत कमी ह्यांना यायला तर भेटलं, आमचं घर बघायला तर भेटलं.
अरे सुरेश, तुला आवडलं र, पण रश्मीला खरंच आवडलंय का नाही काय माहित सरप्राईज. नाही म्हणजे रश्मीचा चेहरा तर पडलेला दिसतोय ना. आता एवढं दमून बागडून एवढं आई वडील आलं, रियाची एवढी चांगली बेस्ट फ्रेंड आली, पण तिच्या खुशी चेहऱ्यावर तर काय खुशी दिसेना बाबा. होय ग रश्मी, रिया आलेली काय तुला आवडलं नाही का काय? हा नाही खरं खरं बोल ग म्हणून म्हणलं मी, उगाच कशाला बिचारी एवढं तुला चांगली रश्मी बेस्ट फ्रेंड माझी चांगली मैत्रीण म्हणून सनी ती चांगल्या मनाने आली, सरप्राईज दिलं, पण तुझ्या तर आहे ना चेहऱ्यावर खुशी दिसेना बाया, जशी माझ्या भावाच्या चेहऱ्यावर खुशी दिसतीये.
बरं बाय नो, जावा जावा तुम्ही स्वयंपाक करा, पाहुणा आलेत ना. शालिनी शालिनी सुन बाई, जावा तुम्ही स्वयंपाक करा. अय सुरीची आई, जावा जावा स्वयंपाक करा. बरं you I in बाई, बरं आहे ना तुम्ही, तब्येत पाणी बरं आहे? नाही फोन बिन करायचा असतो ही, हा नाही फोन बिन, आणि हे आणायचं ना आपलं बारक्याला, काय नाव त्याचं, चिंटू का बंटी, बंटी बंटी, त्याला का आणलं नाही तुम्ही? हा ती पोरगं पण लय दिवस झाला आलं इकडं, राहिलं असतं 8-10 दिवस, आता उन्हाळ्या सुट्ट्या ही लागल्या असतील की शाळेला. हा
अहो इवाई बंटी ना अजून आहे ना एक दोन पेपर आहेत त्याचं. हाय अजून त्याला 20, 22 का 25 तारखेला काहीतरी पेपर संपणार आहे तर मग सुट्टी लागणार आहे त्याला. आणि नाही होत ते पोरगं काय माहिती आहे का, इकडं आणायला काय नाही, पण उगाच हुंदड्या घालतं उन्हा ताण म्हणत नाही काय नाही, उगा इकडं पळ तिकडं पळ. अहो तुमच्या डोक्याला मरणाचा ताप देईन. काय नाही एवढं मोठा झालाय पण काय नाही, लहान मुलासारखंच उगं धिंगाणा घालतो आणि इकडं डोक्याला ताप देतो. आणि जेवणाचं नाही राहू दे रश्मी, नाही ना शालिनी नका जेवणाचं राहू दे, आम्ही जेवणच करून आलो होतो. म्हणजे कसं इकडं यात्रेत हे का नाही हॉटेलमध्ये तिथं थोडंसं आम्ही ना पावभाजी खाल्ली सगळ्यांनी. ठीक आहे आता रिया म्हणली होती चल आपण रश्मीच्या घरी जाऊ म्हणली शांता काकू, म्हणून आलोय आता. हं? झालं की आता तुम्ही पोह्याचा चहाचा नाश्ता ही दिला या, झाला आता काय नका करू उगाच डोक्याला ताप. हं? कुठं तुम्हाला त्रास आणि भुका पण नाही येत कोणाला.
रश्मी शालिनी जावा ना स्वयंपाकाचं बघा. हा नाही पाहुण्याला काय विचारायचं का तुम्ही जेवण केलंय का नाही म्हणून सनी? ती जरी नको म्हणली तरी आपलं कर्तव्य आहे, एवढ्या दिवसात ना आले ते. हा आणि का पोहे घातलं त्यांना खायला न सरबत पाजलं म्हणजे झालं का? हा सुनबाई जा स्वयंपाकाचं बघा, स्वयंपाकाची तयारी करा. हं? जावा शालिनी जा सुनबाईला मदत कर.
बाबा जाते. बाबा मी कशाला स्वयंपाक करू, मी नवीन साडी घातली आहे आणि मी काय स्वयंपाक करू नाही लागत. तसं पण आहे ना आता ती रश्मीचे आई वडील आहेत ना, मग आता कसं आहे रश्मीचे आई वडील आहेत म्हटल्यानंतर त्यांची निवड आवड ते तिलाच माहीत ना, त्यांच्या आई वडिलांना काय आवडतं, कुठली भाजी आवडती ही मला कसं माहीत आहे. त्यामुळं मी काय स्वयंपाक नाही करत. आहे की रश्मी ती तपले तपली करल, मी नाही करत.
शालिनी नाटकं बंद कर, जा जा म्हणलं ना, सुनबाईला मदत कर. नाही नाही युवाई युवाई राहू दे राहू दे, अहो आम्ही जेवणच करून आलोय. हा रश्मी बाळा राहू दे राहू दे. सुरमेशी काय झोपली काय? अहो युवाई नका नका, हे बघा नका उन्हातानाचं उगं राबायला पुरींला. हा आम्ही पोटभर जेवण करून आलोय. हा शालिनी बाळा नको टेन्शन घेऊ, हा नको स्वयंपाक नका करू, राहू दे.
अहो राहू दे राहू द्या, खरं स्वयंपाकाचं नको म्हणलं ना मी, कुठं नको स्वयंपाकाचं जेवण हे करून आलंय, काय असतं स्वयंपाकाचं जेवण करा. आम्हाला का आता तासाभरात निघायचंय, निघायचंय काय नव्हतं येणार आम्ही, पण हे रियाचं हा म्हणली चला म्हणले काकू मला रश्मीचं घर बघायचंय. आता मग आले होते की लग्नाच्या आधी ती, पण आता ती लेकरू टेन्शनमध्ये हाय जरा, मग म्हणलं चल बाया रश्मीची गाडी घेशील म्हणलं, बरं वाटेल तिला पण, म्हणलं जरा तुला बरं वाटेल म्हणून आलो होतो. हं? राहू दे. अहो इवाई इन बाय असं कसं म्हणताय, म्हणजे तुम्ही आमच्या घरी येणार हा आणि तुम्हाला उपाशी पोटीच लावायचं का आम्ही? नाही नाही थांबा. अहो इवाई आणि इन बाय तुम्ही आला असेल जेवण करून. हा ही माझी मैत्रीण पार्वती म्हणणारी ही, परत ती तुमच्या शेजारची काय नाव सुमन, हा ती एक कधी आल्यात का सांगा बरं, म्हणजे पहिल्यांदाच आल्यात आणि त्यांना तसं उपाशी पोटी लावायचं वय. हा थांबा. आणि सुमन आमच्या घरी पहिल्यांदाच आली, तिला साडी ही नेसून लावायचं आहे. आणि लाव मित्र म्हणते तुम्ही मुक्कामीच राहा, पण आता तुम्ही म्हणताय तुमच्या घरी हाय गुरं ढोरं हाय तर म्हणल्यावर हा नाही नाही करतो की मी आणि रश्मिका नाही चांगला स्वयंपाक करतो. हं? तुम्ही टेन्शन घेऊ नका, बसा तोवर गप्पा हाणत बसा, आलोच आम्ही. रश्मी चल, आई वडील एवढ्या दिवसात ना आल्या तर त्यांना उपाशी लावायचं होय. चल आपण दोघे स्वयंपाक करू, राहू दे शालिनीचं. हं? चल.
हो ठीक आहे आई, चला करूया स्वयंपाक. हो येईन बाय, नका स्वयंपाक करू, मी सांगते ना, राहू दे स्वयंपाक करायचं आम्हाला नाही तर बुका बघा. कुठं तुम्ही स्वयंपाकाचंच हे राडा घालताय, राहू द्या. असं कसं बोलताय, बसा की तुम्ही बसा ना, काय स्वयंपाकाला वेळ लागतोय, एका तासामध्ये होतोय सगळा स्वयंपाक. बसा तुम्ही, बोलत बसा. हाय हाय रश्मी, मी हाय की. आता काय तुम्हाला नको म्हणलं तर तुम्ही ऐकानाच बघा. बरं ठीक आहे, चला मी येते तुम्हाला मदत करायला, चला. हो, राहू दे की, तुम्ही काय मदत करताय, राहू द्या. पाहुण्या रावळ्याने काय हाय की आम्ही. अहो असू द्या, हा पाहुण्या रावळ्याने स्वयंपाक करायचा नाही म्हणून असं काय असतंय व्हय? चला की तेवढीच मदत होईल, लवकर होईल स्वयंपाक. हा चला मी येते, चला. रिया ये ना, ये इकडे आपण बोलू जरा, ये. म्हणजे रश्मी हे स्वयंपाक करते अगं किचनमध्ये लय उकडतं बया, ये बाहेर बस आपण, ये.
आले नाही ताई, चल आपण तिघ जण गप्पा मारू, रिया तू आपण. हा चल.
ए ग बस सुरेश, रश्मी म्हणते ती खरंच आहे म्हणायचं काय? हा लयच आनंद व्हायला लागला रे आल्यावर. गपची बसती बिचारी दुःखात आहे, आणि काय रे एवढं हसतोय? हं? गपची बस इथं माणसात, लय शानपण नको करू. ये ये बाहेर ये. हो शालिनी ताई.
पार्वती, सुमन, जावा की स्वयंपाक करू लागा. हा आपल्यासाठी ती स्वयंपाक करतात, मग जावा की, तुम्ही काय करायला लागलं, जावा. हा जावा जावा. आता नको म्हणलं होतं इनबायला स्वयंपाक करायला, तरी पण आता त्यांनी जावा, त्यांना मदत करा, जावा.
का हो आता आम्ही काय इथं बसलो तर तुम्हाला दाखवा ना आम्हाला काम करायला सांगताय. आता स्वयंपाक पाणी आपण पाहुणा आहे की, आता पाहुण्यानेच यायचं ना, पाहुण्याने स्वयंपाक करून खायचा होय.
मला वाटलंच तू वाकडं बोलणार आहे म्हणून सनी. बस बस, आयतच खा बस. आईला का पार्वती, तुला कळलं पाहिजे, पाहुण्याच्या घरी आलो म्हणून काय झालं? हा हा बाया माणसाने बाया माणसाला मदत केली तर होतं ना लवकर. हा हा बस बोला का बस, तुझ्या सोबत बोलणंच व्यर्थ आहे, काय बोलणार मी तरी.
अगं पार्वती चल की करू, काय बसून तर काय वाढणार आहे का, अंगाला मास येणार आहे, चल.
बरं येऊ आई, काय म्हणताय मग, शेतामध्ये काय लावलंय आता?
शालिनी ताई, अहो चला ना आपण, रश्मी जेवढं स्वयंपाक हे करते, मी रश्मीला भेटायला आले आणि तुम्ही मला इकडे कशाला घेऊन आलात? म्हणजे तुम्हाला काय मला म्हणजे महत्त्वाचं बोलायचं आहे का? चला ना तिकडे, शांता काकू ही सगळी स्वयंपाक बनवतात किचनमध्ये, आपण पण थोडीशी मदत करूया ना. नाही वाटलंच तुम्ही नका मदत करू, पण तिथं चला, जे काय बोलायचं ते तिथं बोलू ना आपण. हं? रश्मी, शांता काकू ही सगळे आहेत तिथं, चला. हे बकरिया ऐक, तू रश्मी रश्मीला म्हणते का नाही? नाही रश्मीला तुझ्यावर प्रेम करते ग. आता तू तिची बेस्ट फ्रेंड आहे, तुम्ही एकामेकीचे, माहीत आहे मला. पण मी तुला एक सांगते बघ, काय माहिती का, अगो रश्मी मला म्हणत होती ग, रियावर मी एवढं प्रेम करते, पण रियाला 2-4 दिवस घरी राहा म्हणलं तर राहतच नाही. मग आता तिने विषय नाही बाई काढला 2-4 दिवस राहा हे. मी तर काय म्हणते माहिती आहे का, चांगले 10-12 दिवस राहा इथं. हं? रश्मीला दाखवून दे की नाही बाबा रश्मी तूच बेस्ट फ्रेंड आहे काय माझी, मी पण आहे की तुझी बेस्ट फ्रेंड, म्हणून चांगलं 10-12 दिवस राहा इथं. हं? अगं तुला काय वाटतं रिया, तुझं आणि माझ्या भावाचं म्हणजे सुरेशचं पहिलं लपडं होतं आणि त्याच्यामुळं काय रश्मी नाराज झाली असं वाटतंय का तुला? हं? अगं अशी काय सुद्धा नाही, बिचारी लय चांगली रश्मी. आता हे बघ, तिचं माझं नाही जमत नणंद भावजायचं आमचं, पण तुझं तुला हो किती जरी हो आता रश्मी माझं नसलं जमत का नाही तरी मी तुला चांगलंच सांगणार आहे मी, माहिती आहे का? रश्मीच्या मनात काय ते सगळं सांगते मी तुला.
अहो नाही नाही शालिनी ताई, मी रश्मीला असंच म्हणले होते 2-4 दिवस राहणार. आता म्हणजे आदित्यंचा पण फोन आला होता ना, आदित्य पण म्हणले की रिया म्हणलं आता तुला माहेरी करमत वगैरे नसेल तर ये म्हणलं इकडं, मी जाणार आहे. आणि कसं शालिनी ताई की माझे सासू सासरे हे सगळे नणंद नाही चांगले ना, म्हणजे त्यांना म्हणजे आता मला तर बाळ होऊ शकणार नाही व, तर मग आदित्यंचं दुसरं लग्न करायचं आहे ना, म्हणून मी माहेरमध्ये राहते, बाकी काय नाही आहे. कारण एकटं एकटं राहिले ना तर मला लय टेन्शन येतं, मला रडायला येतं हवं. कारण तुम्हाला तर माहीत आहे ना माझा ॲक्सिडेंट झाला होता आणि माझं ॲक्सिडेंटमध्ये माझं बाळ राहिलेलं नाही, बाळ मला सोडून गेलं, म्हणून मी फक्त रश्मीला भेटायला येते वगैरे. आता मी कशाला इथं राहू ना. अगं रिया रडू नको रडू नको, हे बघ मी काय तुला रडण्यासाठी आणलंय का इथं? आता तुझं बाळ देवाने आहे ना हिसकावून घेतलं बाई तुझ्यापासून, पण मला तर माझ्या पदरात हां दिलंय का, मला तर आहे का लेकरू बाळ सांग बरं. आणि माझ्या आयुष्यात तर आता नाही, तुझ्या आयुष्यात पण खूप दुःख झालंय, माझ्या आयुष्यात काही कमी दुःख आहे का सांग ना. हा मला पहिल्या नवऱ्याने अक्षरशः सवत आणली, दुसरं लग्न केलं, सोडचिट्टी झाली, किती माझ्या आयुष्यात तर. आणि शिवाय मला लेकरू बाळ सुद्धा देवाने दिलं नाही. आता संजय सोबत लग्न केलंय, आता तिकडे मी जाणारच आहे, परत तिकडे माहेरी नाही येणार मी. पण आता हो का, आता 2-4 दिवसापूर्वी चाललीच होती मी, पण मी काय म्हणते माहिती आहे का, मी उद्या चालली होती अगं, पण म्हणलं तू राहिली तर मग राहील तुझ्यासोबत 2-4 दिवस, राहा की 2-4 दिवस. रश्मीची पण तीच इच्छा आहे ग, म्हणून म्हणते मी, तिला पण बरं वाटेल जरा. हां राहा की, काय होतंय त्याला. ठीक आहे शालिनी ताई, तुम्ही म्हणताय तर मी राहते. शालिनी ताई तुम्हाला एक विचारू का मी? काय अगं रिया विचारते काय त्यातमध्ये, विचार ना विचार, काय विचारायचं विचार ना. नाही म्हणजे एवढं काय महत्त्वाचं नाही आहे, पण रश्मी आणि मी दोघी पण बेस्ट फ्रेंड आहोत ना, आणि रश्मी मला चांगलीच ओळखते आणि मी रश्मीला चांगलीच ओळखते, तर मला पण म्हणजे बघा ना माझ्यासोबत असं झालं तर रश्मी सगळं मागचं विसरून मला बघायला आली ना बिचारी. तर मला असं वाटतंय तुम्ही म्हणलं ना आता की रश्मीचं माझं पटत नाही, सतत भांडणं होत्यात, तर मला असं म्हणतं की म्हणजे मला असं वाटतं की तुम्ही कसं मला चांगलं बोलताय ना रिया रिया करून, तर माझी बेस्ट फ्रेंड रश्मी तिला पण तुम्ही चांगलं बोलत जावा ना. म्हणजे बघा ना शालिनी ताई, तुम्ही जर असं माझ्यासारखं असं बेस्ट फ्रेंड म्हणून जर राहिलं का नाही तर तुम्ही किती सुखाने राहसाल ना. म्हणून मला असं वाटतं की रश्मीला तुम्ही काय बोलत जाऊ नका ना, म्हणजे बिचारी गरीब आहे हो, म्हणून म्हणते मी. हो हो रिया, मी रश्मीला ना तिचं पाय धुवून पाणी पिणार आहे. हां पण माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे ना. आता मला सांग, तुझी नणंद आहे ना, काय नाव आहे तिचं? संजना नाव आहे ना, ती संजना म्हणणार नाही तुला जर संजनाने समजा लय हाणलं, हं? आता कसं आहे माहिती आहे का, मी उलटं सांगते तसं, ती तुझी नणंद आहे पण तरी संजनाने तुला चांगलं हाणलं लातानी बुक्यानी, तू तिला माफ करशील का? किंवा मनातून काहीतरी राग तर येईल ना, काहीतरी वाटेल ना तुला, हं? हा म्हणजे काय म्हणायचं शालिनी ताई? अगं हे बघ रिया, तुला माहीत नाहीये, तुम्ही यायच्या आधी का नाही रश्मी घर सोडून चालली होती. आता हे बघ, माझा बाप मस्त म्हणला पाहुण्या रावळ्या देखत तमाशा नको, म्हणजे त्याच्या आईबापाला टेन्शन नको ना रश्मीच्या, म्हणून सनी. मग आता मला सांग, रश्मीची आणि माझी तुम्ही तुम्ही झाली होती ग. आणि रश्मी मला काय म्हणायची, इथं कशाला राहिली, जा की तुझ्या नवऱ्याची इकडं. हा पहिल्या नवर तू इथं इथं राहते माहेरमध्ये येऊन, तर म्हणली तुझ्या पहिल्या नवऱ्याने सोडून दिलं म्हणली तुला, आता दुसरा नवरा केलाय तर राह की म्हणली त्याच्यासोबत तरी गपगुणाने, नाही तर ती पण सोडून देईन म्हणली. आणि मला घराबाहेर हाकडलो. मग मला राग आला आणि मी म्हणलं ए म्हणलं लय बोलू नकोस म्हणलं, शानपणा करू नको म्हणलं, मी माझा हिस्सा मागेल आणि इथं राहील म्हणलं. अगं असं म्हणलं तर तिने काय केलं माहितीये का, आली आणि मला आहे ना दोन चार चापट लावल्या, अशा कानाखाली मारल्या दोन चार खपा खपा खपा, आणि खाली पाडलं आणि दोन तीन लाता मारल्या पोटात माझ्या, माहितीये का. अगं डोक्याला आता पट्टी लावली होती मी, डोक्याचं गेलं 8 दिवसापूर्वी, काय 8 दिवसापूर्वीच म्हणते, 2-4 दिवसापूर्वी भांडणं झाली होती. आणि मग मला घराबाहेर आहे ना माझी बॅग फेकून दिली माहितीये का. मग मला सांग कसं माफ करायचं. आणि नवीन नवीन पण लग्न झाल्या झाल्या, आता माझी आई भोळी बाबडी, तिला पहिल्या जमान्यातली ती, मग तिने हुंडा मागितला. हुंडाच का मागितला म्हणून अक्षरशः का नाही त्या shantabai नी आणि ह्या रश्मीनी कारस्थान करून बाबाच्या डोक्यात काय काय भरवलं आणि माझ्या आईला जेलमध्ये पाठवलं. हा पार्वती काकू सुद्धा त्यात म्हणजे तिला सुद्धा बिचारीला पाठवलं. मग मला सांग रिया, लग्न झाल्या झाल्या माझ्या आईला जेलमध्ये पाठवती, परत अजून किती कारस्थान करती, नंदला हानती. मग मला सांग ना, चांगलंच बोलायचं का सांग बरं, तू सांग बरं. लय चांगली गरीब लक्ष्मी, काय गरीब गाय गरीब आहे म्हणते ना लय रश्मी तुझी, मग आता कशी कशी गरीब आहे सांग बरं, तूच सांग. अयो काय सांगताय शालिनी ताई, म्हणजे खरंच रश्मीने तुम्हाला हाणलं ना अशी बोलली का? आणि बॅग वगैरे बाहेर फेकून दिली, म्हणजे आम्ही यायच्या आधी काय तुमचे भांडणं चालले होते का? म्हणजे रश्मी चाललेली का? अगं रिया तुला म्हणून सांगते मी, माहिती आहे का, ही रश्मीच्या आईबापाला टेन्शन नको म्हणून माझा बापच म्हणला सांगू नको म्हणून, माहिती आहे का. आणि रश्मी आणि अक्षरशः तिला स्वयंपाक सुद्धा करू वाटत नव्हता, आणि तू बघितलं नाही का तिच्या चेहऱ्यावर कशा 12 वाजल्या होते म्हणून. हा म्हणून सांगते, तुम्ही आलेलं सुद्धा आवडलं नाहीये. आता तू मसले सरप्राईज दिलं ग, नाही ती तुझ्यावर करते की लय, म्हणजे बेस्ट फ्रेंड बेस्ट फ्रेंड करते की, म्हणून तर आता मला म्हणत होती आधी चांगले बोलत होती तेव्हा, रिया पहिल्यासारखी बोलत नाही पहिल्यासारखी. परत ती म्हणत होती सुरेशसोबत पण म्हणजे बोलत नाही, सुरेशला पण बोलत जा की तू फोन हे करून सनी, काय होतंय त्याला. हा म्हणून पण फक्त ती जाऊ दे, फोन हे करत जातो, 2-4 दिवस राहणारच आहे की इथं. पण मी तेच सांगते ग रश्मी, हो तुझ्या बाबतीत चांगली असेल पण माझ्या बाबतीत हो का असं केलंय तिने, सांग बरं मग कसं चांगलं बोलायचं तिला, तूच सांग आता. अरे सुरेश काय रे, काय झालं, काय आला इकडं?
हा काय नाही शालिनी ताई, असं चालू आहे म्हणलं काय तुमच्या गप्पा चालल्यात म्हणून आपलं ऐकायला आलोय. जाऊ का मग मी? ठीक आहे जातो मी, आपलं असं चालू होतो.
मला माहित आहे सुरेश, अरे या तुला अजून पण आवडते, रश्मी बोललेला अगदी खरं बोलली. अरे नको नको सुरेश, राहा की इथं, आपलं का राहत म्हणते बया, थांब की अरे इथं. अरे मी रियाला कधीपासून सांगते म्हणलं अगं रिया म्हणलं राहा की 2-4 दिवस, राहा की 2-4 दिवस, तर म्हणते नको नकोच करायला लागली. आता सांग बाबा रियाला समजून सनी, आता मी तर सांगून सांगून थकली बाबा, तूच सांग समजून सनी.
नाही नाही शालिनी ताई, तसं काय नाही, राहते की आता तुम्ही म्हणताय तर. बरं शालिनी ताई, चला ना किचनमध्ये जाऊ, रश्मी ही तिला स्वयंपाकाला मदत करू. म्हणजे आता सुरमिशा लहान आहे ना हो, तिला म्हणजे थोडी मदत ही करू ना. शांता काकू ह्या म्हणजे कसं आहे, त्यांना पण जायचंय ना. आता मला जायचं होतं, आता हाय आईला फोन करून सांगावं लागेल की मी रश्मीच्या इथं 2-4 दिवस राहते म्हणून. आता आई बाबा तर नकोच म्हणतील, पण तुम्ही सांगा आता फोन करून की रश्मीच्या घरी राहते म्हणून सनी. चला किचनमध्ये जाऊ आपण. अगं असं काय करते रिया, किचनमध्ये काय गरम होतंय ना, इथं फॅनच्या हवेखाली चांगलं मस्तपैकी गार बसायचं आणि काय एवढं काम करते ग? हाय की आता तिथं माझी आई हाय, रश्मी हाय, परत अजून रश्मीची आई हाय, परत पार्वती काकू सगळे हाय, तर तुझंच काय एवढं लय मदत लागणार आहे? हा असं काय सगळ्या गावाचा स्वयंपाक करायचंय काय? अगं रिया तू पण बस आता 2-4 दिवस राहणार आहे, आराम कर. अजिबात इकडं तिकडं काय मला माहित आहे तुला लय टेन्शन आहे आपलं तुझं आहे ना, तुला करमणूक किंवा तुला बोर नाही होण्यासाठी तू इकडे येते, मला माहित आहे ग, मला लय वाईट वाटतं बघ तुझ्यासोबत असं झालंय ते. बरं ऐक ना रिया, मी पाणी पिऊन आली आणि तुला पण पाणी आणते, मी सरबतच करून आणते. सुरेश, रियापाशी थांब ना जरा, तिला बिचारीला बोर होत अरे, तिच्यासोबत गप्पा हाण ना, बिचारीसोबत लय अक्षरशः देवाने वाईट केलंय र, काय सांगायचं. रिया बस तिथं, किचनमध्ये यायची काय गरज नाही, हाय तिथं सगळी. मी आपल्या तिघांसाठी ना मस्त सरबत करून आणते, बसा आलेच मी. मी पण येते ना शालिनी ताई, चला ना. काय आता एवढं काय नाही गरम होत मला. आले मी लगेच, काय येण्यासारखं करते, लगेच आले. दाजी काय हो, काय झालं? हा रश्मीला माझ्या मैत्रिणीसोबत भांडणं तर नाही ना करत? भांडू नका बघा दाजी, नाहीतर बघा हां मग मी तुमच्यासोबत कधीच नाही बोलणार. आणि मग बघा मग माझी रश्मी मैत्रीण आहे ना लय गरीब आहे बिचारी, अजिबात तिच्यासोबत भांडायचं नाही बघा.
हा नाही नाही का रिया, काय बोलते तू? आता कसं आहे, आपण पहिलं रश्मीला फसवलं ना, म्हणजे कसं आहे तेव्हा तू माझ्यासोबत फिरली, आपण दोघं एकमेकासोबत फिरत होतो ना, त्याच्यामुळे थोडं रश्मीला तेव्हाच म्हणजे नाही काय काय म्हणजे ते विशेष नाही अगं. बरं ते जाऊ दे. रिया काय म्हणते मग, कसं काय चाललंय? हा काय का तू आजकाल तर दाजीला फोन करत नाही काय नाही, पहिलं किती फोन करायची? हं? म्हणजे तुझं लग्न व्हायच्या आधी ग सारखी फोन करायची, मीच बोर व्हायचो, काय म्हणलं ही पोरगी सारखी सारखी मला फोन करते, आणि आता साधा फोन काय फोन सुद्धा नाही, साधं मेसेज सुद्धा नाही. हा काय अगं असं असंच का ग, निका दाजी दाजी म्हणायचं आणि दाजीला इसरायचं होई काय तू हे?
हा काय बोलताय दाजी तुम्ही, म्हणजे फोन करायचं काय नाही हो, रश्मीला ही फोन करतेच की. आता पहिलं आपल्याकडून असं म्हणजे ते मी असं चुकून तुम्हाला असे फोन वगैरे करत होती. बरं दाजी ठीक आहे, मग मी जाते मग किचनमध्ये. कसं आहे की आता असं बेडरूममध्ये आपण दोघं बसणं बरोबर वाटत नाही ना हो. आधीच तुम्हाला माहीत आहे ना की रश्मी म्हणजे रश्मीला ही सगळ्यांनाच माहिती आहे आपल्या दोघांविषयी डाऊट उगाच, त्यामुळं तुम्ही तुमच्या संसारामध्ये खुश आहे आणि मी माझ्या संसारामध्ये खुश आहे. त्याच्यामुळं काय आहे की मी जाते दाजी.
एक मिनिट रिया, एक मिनिट ऐक ना, ऐक ना, 2 मिनिटं थांब ना.
हे बघा दाजी, प्लीज तुम्ही तुम्ही लांब बसा जरा, कारण तुमच्या जर मनात काय तसं काय, म्हणजे मला तसं नाही म्हणायचं, पण मला असं वाटतंय की तुम्ही लांबनं पण बोलू शकता.
बरे बाबा बरे, काय तुझ्या डोक्यात काय रिया दुसरं येतंय का? काय बोलते लखा, एक आपली चांगली मैत्रीण म्हणून सनी मी तुला असं म्हणजे जवळ येऊन बोलत होतो ग. जे जे पहिलं आपल्यात होतं ते तसं काय माझ्या डोक्यात नाही बरं का, मी तुला ते सांगतोय, मी शपथ सांगतोय का मी.
नाही दाजी, बरोबर आहे, म्हणजे तुमच्या डोक्यात तसं काय नसणार, पण कसं असतं ना की आपण आता ह्या बेडरूममध्ये थांबलोय ना हो, म्हणजे मी आणि शालिनी ताईच बोलत होतो, पण शालिनी ताई तिकडं सरबत करायला गेल्यात म्हणून सनी, बाकी काय नाही. ठीक आहे, तुम्ही जावा ना, जे काय बोलायचं ते आपण नंतर बोलू मग. हा? जावा तुम्ही, नाहीतर मी जाते.
रिया ऐक, मला माहिती आहे तुझ्यासोबत काय घडलंय ते. तू एवढी हसत बोलते का नाही मला, पण मला माहिती आहे तुझं, तू फक्त वरून वरून हसते, पण तुझ्या मनात किती दुःख साचलंय ना ते मला विचारून घे. हं? आदित्याचं दुसरं लग्न करायला चालली आहे तू, हा? आणि तू म्हणते का मी लय खुश आहे, मी लय आनंदी म्हणून सनी. हे बघ, तुझ्यासोबत देवाने जे काही केलंय ना ते वाईटच केलं. तुझा काय म्हणते ना, तुझं बाळ हिरावून घेतलं, तुझा नवरा पण हिरावून घेतला, आणि तुझे सासू सासरे वगैरे तुला कोणी नीट बोलत नाही हे माझ्या कानावर आले. तू रश्मीला सांगितलं असेल ते रश्मीने मला सांगितलं सगळं. पण रिया, मी तुझा चांगला मित्र आहे, आहे का नाही? तुझा दाजी तर आहे, पण त्याच्या आधी तुझा चांगला मित्र आहे का नाही मी? मग तू मला सगळ्या गोष्टी शेअर का करत नाही, मला फोन का नाही करत? हं? तू असं समजू नको की तुझ्या दाजीच्या मनात वेगळंच काहीतरी, असं काय सुद्धा नाहीये. तू बिंदास बोलत जा, फोन करत जा.
हो दाजी, खरं सांगते मी, मी काय करू सांगा ना, मला ना खूप पश्चाताप होतोय की मी मी अक्षरशः ना रश्मी रश्मी माझी एवढी चांगली मैत्रीण आहे, पण तिच्यासोबत सुद्धा मी गद्दारी केली, तिला सुद्धा धोका दिला. दाजी, मी तुमच्यासोबत फिरत होती, मी रश्मीला म्हणले की तुझ्या नवऱ्यावरच माझं प्रेम आहे, दाजी मला माफ करा हो, माफ करा. मला माहिती तुमच्या मनात काही नाही आणि माझ्या मनात आता काही सुद्धा नाहीये, पण मला सांगा दाजी, देवाने माझ्यासोबत का असं केलं? मग आता काय करणार सांगा ना, मी स्वतः माझ्या नवऱ्याचं दुसरं लग्न लावून देते. मला बाळ नाही ना होणार दाजी, मला बाळ होऊ नाही शकणार आहे डॉक्टरांनी बोलले, म्हणून म्हणून सनी मी इकडे माहेरमध्ये राहते, मला बिलकुल करमत नाहीये. मी आदित्यावर खूप प्रेम करते, माझ्या नवऱ्यावर दाजी मी खूप खूप प्रेम करते बघा, आणि माझा नवरा सुद्धा माझ्यावर खूप प्रेम करतोय, पण काय करणार ना, माझ्या काळजावर दगड ठेवून माझ्या नवऱ्याचं दुसरं लग्न करते. मला बाळ नाही होणार म्हणून म्हणून हे सगळं डिसिजन घेतलंय दाजी. माझ्यासोबत खूप वाईट केलं, बरोबर आहे ना दाजी? हो, मी माझ्या बेस्ट फ्रेंडला रश्मीला धोका दिला ना हो, म्हणूनच देवाने माझ्यासोबत असं केलंय का हो दाजी, सांगा ना.
बघ, हे बघ रिया, ऐक ना, ऐक ना, प्लीज प्लीज रडू नकोस ना, रडू नकोस ना. तू रडायला लागली ना मला मला लय वाईट वाटतं ग, मला लय वाईट वाटतं, पोटात गोळा येतो माझ्या. रिया प्लीज रडू नकोस ना. तुझा दाजी आहे ना, तुझा दाजी आहे, मी तुला सांगितलं ना, तू बिंदास मला फोन करत जा, कधी फोन करत जा, भेटायला बोलवत जा, टेन्शन घेऊ नकोस, हं? अजिबात टेन्शन घेऊ नको.
कसं टेन्शन घेऊ नको सांगा ना, कसं टेन्शन घ्यायचं नाहीये. माझं आयुष्य बरबाद झालंय बघा दाजी, काय करू मी काहीच कळत नाहीये. पण जाऊ द्या, काही हरकत नाहीये, माझ्या कर्माची शिक्षा मला मला भेटते ना, काय करणार मी आता.
रश्मी, आता तुझा संशय आहे ना अजून वाढल बघ, बघच आता. हा शालिनी, लय भारी काम केलेला का शालिनी तू.
सका मामा, दाती चक नको, जे मी काम सांगितलं ते झालंय का? रिया आणि सूर्य आतमध्ये होती, झालंय का पुरूप? तुला सांगितलं होतं ना.
अगं भाचे, काय तुझा मामा काय असा साडमुठ वाटला काय? तू सांगितलं ना मला बरोबर बरोबर फोटो काढले ते मी, आणि तू जी अपेक्षा केली नव्हती का नाही त्याच्यापेक्षा फोटो डेंजर आहेत. काय झालं तिथं लपून बसलो होतो, मारणाचा उमघाम झाला मला तुझं काम करण्यासाठी मी. पण काय माहिती आहे का, ते ना रियानी घातली सूर्यसला मिठी आणि ते फोटो काढलं ते. आता हे जर रश्मीला दाखवलं तर लका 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 बघ मग माझ्या भाचीला हानते काय, माझ्या भाचीला हानते लाता बुक्याने माझ्या भाचीला हानते काय, तुझी आईला तुझ्या सका बघच आता तू, तुला व्हॉट्सअपला पाठवतो, बघ आता काय करायचं ते फोटोचं ते. चल मी जातो.
सका मामा, नक्की फोटो काढल्यात आहे ना?
लका तू काय हे काय लका शालिनी एवढी लका खरं बोललं तर तुला खोटंच वाटतोय का? तुझ्या मोबाईलला पाठवतो बघ.
बरं बरं ठीक आहे, पाठव माझ्या व्हॉट्सअपला पाठव. अरे आतमध्ये ये, हं? सरबत करून ठेवलेला आहे, सरबत घेऊन जाते मी. हं? ठीक आहे, जाते मी.
आईच्या गावात मला असं वाटलं की शालिनी लय बिनडोक आहे. पण लका लाय नाही लका तू काय माहितीये का रश्मी, तुला काय वाटलं ग माझ्या भाचीला तू हानशील आणि आम्ही सहजासहजी माफ करणारे लोक आहे हं? बघ आता आम्ही तर काहीच करणार नाही, आम्ही फक्त माझ्याच बघत बसतो. बघच आता तुझ्यासोबत काय होतंय आणि काय नाही. लय तुझी बेस्ट फ्रेंड आहे ना, लोका अजून 4 दिवस तर राहणारही वाटतं ती. मग तुला रश्मी आत्ताच फोटो नाही दाखवायला पाहिजे, अजून बरंच मला पूर्व गोळा करावं लागेल आणि मगच तुझ्यासमोर मला सादर करावं लागेल, तेव्हा तर तुला विश्वास बसेल ना. <laughs> आईच्या गावात.
सुरमिशाचे बाबा इकडं रियासोबत बेडरूममध्ये, आणि आणि मी तर रियाला म्हणले 2-4 दिवस राहा, म्हणजे माझा संशय खरा ठरतोय काय? रिया परत माझ्या नवऱ्याला बोलवत तर नाही ना? हां रिया, असं जर काय असेल ना रिया, आयुष्यात आयुष्यात तुला कधीच माफ नाही करणार. पण रिया रिया तर अशी वाटत नाही आहे मला, बोलण्यावर अजिबात वाटत नाही. आणि मला आईने पण सांगितलं की रिया रिया दुःखी आहे म्हणून तुला बोलायला येते वगैरे, पण माझ्याच बेडरूममध्ये माझ्या नवऱ्यासोबत नक्की काय म्हणजे जे बघते ते खरं आहे ना?
हे बघ रिया, तू कसलं टेन्शन घेऊ नको. सांगितलं ना, अर्ध्या रात्री फोन करत जा तुझ्या दाजीला, अजिबात रडायचं नाही, कळलं का? मी तुला सांगितलं ना, तू रडायला लागली तर मला हे होतं म्हणून सनी. हा, आता आपण सांगितलं आपल्या तुझ्या डोक्यात काय आणि माझ्या काय डोक्यात आहे, हे तर सगळं स्पष्ट केलं. हं? त्यामुळे बिंदास फोन करून मला बोलत जा काय.
नाही हो दाजी, तसं काय नाहीये. काही आता मी तुम्हाला कधी पण फोन करायची, परत रश्मीला कळालं म्हणजे रश्मीला सांगूनच, रश्मीला माहीत आहे तसं, रश्मी चांगली आहे, तिला सगळं माहीतच आहे की तिचा गैरसमज झाला होता त्या दिवशी, म्हणून तर माफी मागायला आले ना मला. पण असं बरोबर वाटत नाही ना हो दाजी तुम्हाला फोन करून बोलत बसणं वगैरे, म्हणजे माझ्याच मनाला पटत नाही आहे ते. आणि ह्यांच्या डोक्यात काय चाललंय? सुरमिशीचे बाबा काय म्हणतात ते नक्की? फोन करत जा, अर्ध्या रात्री फोन करत जा, काय चाललंय ह्यांचं? मला त्रास वाटतंय, माझ्या आई वडील आले ते ना, मी जाते, मी जाते सगळं. मी आता माझ्या सासऱ्याला म्हणते ना, किंवा सुरमिशीचे बाबा काय करतातच काय हे सोबत? हां, चाललंय काय ह्यांचं नक्की? रियाच्या मनात काय नाहीये तर मग हॉलमध्ये पण सुरमिशीच्या बाबासोबत बोलू शकत होते ना, माझ्याच नवऱ्यासोबत माझ्याच बेडरूममध्ये हे दोघं काय बोलतात या? हां, एवढं काय महत्वाचं बोलायचं ह्यांना? काय बोलायचं ह्यांना महत्वाचं नक्की, ते पण बेडरूममध्ये? रिया, सुरमिशीचे बाबा स्वयंपाक झालाय ना आणि ताटही वाढायचे राहिल्यात, तर ते बोलवायला आली होती मी. सुरमिशा रडते, सुरमिशाला घेता का जरा वेळ असेल तर? रश्मी, झाला का स्वयंपाक? अगं शांत काकू म्हणत होते कशाला स्वयंपाक करायचा, कशाला करायचा, अगं भूक पण नव्हती मला एवढी. बरं ठीक आहे, चल मी ताट वाढू लागायला येते. अगं शालिनी ताई म्हणले की मी लिंबू सरबत घेऊन येते, आणि कुठं गेल्या? अगं आम्ही बोलत बसलो होतो ग, शालिनी ताई अचानकच कुठं उठून गेल्या काय माहीत, म्हणलं की लिंबू सरबत आणते इथं बस म्हणत होते. अगं मी तुला मदत करायलाच येणार होती, पण तुझ्या नंदनी येऊनच नाही दिला अगं मला. अगं नाही नाही रिया, आता तू आमच्या घरची पाहुणी आहे ना, तू कसं असं कसं आम्ही स्वयंपाक करून देणार तुला? हं? असं नाही ग, आता काय करावं माझ्या नवऱ्यासोबत, मला तर लय ठीक आहे रिया, तुम्ही बसा तवर बोलत बोलत नाही म्हणजे सुरमेश बाबा ते बाहेर चला ना, सुरमेशच रडत यावं. हं? रिया आराम करतवर, मी हाय आहे मग. हा ताट वाढायला घेतलं ते मी तुला बोलवते 5-10 मिनिटांनी, बस तवर कर आराम. हं? लय टेन्शन आहे ग बिचारीला, आता काय करायचं, लय वाईट वाटतं अगं रिया तुझ्याविषयी. सुरमेश बाबा घेताय का पुरीला? रडती होती. अगं मग दाजींना कशाला त्रास देते, आण ना सुरमेशाला. हा मी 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 घेते तिला, आण, ये ये इकडं आणते तिला, घेऊन ये इकडं, मी तिला झोपवते किंवा मी तिला खेळवते.
नाही नाही रिया, तू आराम कर, मी घेतो सुरमिशाला. आलोच रश्मी.
रिया आराम करतो हा. हाय मी किचनमध्ये, थोडंच राहिले का आलेच मी. रश्मी थांब, मी पण येते, थांब.